शीश झुकाओ, राम गुण गाओ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा चिटणीस भाजपा युवा मोर्चा जळगाव, माननीय श्री सुमित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ.
हारी, राम जी की निकली सवारी.
पंचायत समोर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. हे निवेदन आम्ही सर्वकडे कलेक्टर साहेबांना यांना आम्ही सर्व पाठवतो आहे. त्याच्यामध्ये आमचे शुगर बीपीचे पेशंट आहेत. जर कोणाच्या जीव आज काही झाली त्याचा जिम्मेदार शासन राहील. गटारीचे ते पूर्ण भरून त्यांनी पाणी बाहेर वाहून जायचं. त्याच्यामुळं लहान मुलांना वगैरे पाण्याचा त्रास व्हायचा, मच्छर डास वगैरे होऊन त्रास व्हायचा.
तुम्ही कंडारी ग्रामपंचायतला गेले होते का विषय घेऊन?
हो.
किती वेळा गेले होते?
3 वेळा गेलो. त्याच्या ओसी माझ्याकडे आहेत.
पूर्ण ज्येष्ठ नागरिकांनी निवेदन दिलंय पंचायत समितीला, काय मागचं कारण काय?
तर आम्ही एक 9/7/2024 रोजी ग्रामपंचायतीला एक निवेदन दिलं होतं.
कंडारी.
कंडारी. तर आमच्या जे चेंबर आहेत गटारीचे ते पूर्ण भरून त्यांनी पाणी बाहेर वाहून जायचं. त्याच्यामुळं लहान मुलांना वगैरे पाण्याचा त्रास व्हायचा, मच्छर डास वगैरे होऊन त्रास व्हायचा. वारंवार आम्ही सरपंचाला व्हिडिओ त्याचे पाठवले किंवा आमच्या नालीची काहीतरी व्यवस्था करा म्हणून त्यांनी. पण तो अद्याप त्यांनी मग 1-1.5-2 महिन्यानंतर हे ओपन गटारीचं प्रस्ताव घेतला आणि त्या गटारी गेल्या, पण काम व्यवस्थित झालेलं नाही. कामाची पूर्ण क्वालिटी एकदम थर्ड क्लास आणि उतारसुद्धा बरोबर काढलेलं नाही. पाणी पूर्ण साचून आहे. आज 4 महिने झाले, 4 महिन्यापासून पाणी नालीमध्ये साचलेलं आहे. त्यात डास झालेले आहेत, मच्छर झाले आहेत, काही लोकांना मलेरिया डेंग्यू झाले आमच्या कॉलनीमध्ये. लहान लहान मुले त्यांचं आरोग्य धोक्यात आहे. व पंचायत समिती अधिकारी आले होते, मोजमाप करून गेले, पण त्यांना आम्ही आमच्या समस्या सांगायच्या तो पण त्यांनी गाड्या काढल्या आणि पळाले. आमचा विचारसुद्धा केला नाही, कारण त्यांना त्यांच्या बिलाची पडली होती ठेकेदारांचे पर्सेंटेज त्यांना पाहिजे होते. त्यासाठी आमचे ग्रामस्थांची त्यांना काही पर्वा नाही, तर मरो काही हो त्यांना काही हे नाही, फक्त ठेकेदारांचं बिल कसं लवकर पास होईल हे ते विचार करत होते. त्याच्यानंतर आम्ही TM 29 <clears throat> दिल्याच्यानंतर आज 1.5 महिना होतोय, तरी ग्रामपंचायतने कुठल्याही पंचायत समितीने कोणीही त्याची दखल घेतली नाही. त्यासाठी आम्ही आता पंचायत समितीला अर्ज दिलेला आहे. 23/12/2024 रोजी ग्रामपंचायत समोर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. हे निवेदन आम्ही सर्वकडे कलेक्टर साहेबांना यांना आम्ही सर्व पाठवतो आहे. त्याच्यामध्ये आमचे शुगर बीपीचे पेशंट आहेत, जर कोणाच्या जीव काही झाली त्याचा जिम्मेदार शासन राहील. आमची शासनाला एवढीच आम्ही कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर याचा विचार करावा आणि ठेकेदाराचे राहिलेले बिल जे तुम्ही 11 लाखाचे बिल त्यांचे काढले, आम्ही मना केल्याच्यानंतर देखील, आणि पुढील काम लवकरात लवकर सुरू करावं अशी आमची विनंती आहे.
तुम्ही कंडारी ग्रामपंचायतला गेले होते का विषय घेऊन?
हो.
किती वेळा गेले होते?
3 वेळा गेलो. त्याच्या गोष्टी माझ्याकडे आहेत.
बरं.
3 वेळा त्यांना फोनवर प्रत्येक वेळा सांगत गेलो, तरीसुद्धा त्यांनी बा हो करू, 8 दिवसात सुरू होईल, 8 दिवसात करू, असेच उत्तर आम्हाला उडवडीचे उत्तर देत गेले.
भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ सविता मकासरे व समाजसेवक माननीय प्रशांत आहिरे परिवार भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय सारंगधर पाटील, भाजपा युवा मोर्चाचे खजिनदार माननीय मनीष सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार भुसावळ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख, मित्र परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.